नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बघा या ठिकाणी आता एक पथनाट्य सादर होत आहे. पथनाट्याचं नाव आहे मले बाजाराला जायचं बाई. या ठिकाणी एका खेड्यातील काही लोक प्लास्टिक बंदी करण्यासाठी आपल्याला संदेश देत आहे की आपण प्लास्टिक वापरू नये, कापडाचीच पिशवी वापरली पाहिजे. मग एक बाई, खेड्यातली बाई बाजाराला का जात नाही हे आपण या पथनाट्यातून बघणार आहोत. चला तर मग विद्यार्थी सादर करत आहे पथनाट्य मले बाजाराला जायचं बाई.
मले बाजाराला जायचं नाही, मले बाजाराला जायचं नाही.
का ग बाई, का ग बाई, का ग बाई?
नग बाई नग, नग बाई नग.
का बर जायचं नाही? कारण काय ते सांगशील की नाही?
आ बाजाराला जायचं, कशा कशाची खरेदी करायची?
कशा कशाची, कशा कशाची?
आओ मंडळी, डाळ, तांदूळ आणि भाजीपाला, साबण, कपडे, चपला काय बाय लागते आपल्या संसाराला.
मग ते समजा घेऊन ये की, त्यात अवघड काय?
अरे आणू कशात, ठेवू कशात?
आता तर समध्या वस्तू कॅरीबॅग मध्ये देतात की.
अहो तोच तर मोठा घोटाळा आहे.
कसा काय, कसा काय, कसा काय? कॅरीबॅग भरून आणावी, वस्तू ओतून डब्यात भरावी आणि कॅरीबॅग फेकून द्यावी, म्हणजे झालं.
त्या कॅरबॅगा समध्या गटारी तडकतात, समध्या नाल्या तुडुंब भरतात आणि सांडपाणी येत रस्त्यात.
काय सांगता काय बाई?
मग ध्यानात येत का नाही? म्हणून म्हणते मले बाजाराला जायचं नाही, मले बाजाराला जायचं नाही.
का ग बाई, का ग बाई, का ग बाई?
अहो माझी हरणी दुधाची म्हैस.
आता तिले काय झालं?
अहो माझी हरणी मला सोडून गेली.
कुठं, जंगलात की अरण्यात?
नाही हो, ती मरून गेली.
कशा पायी मेली तुझी हरणी? तिच्यासाठी तू का गाते रडगाणी? का नाही केलं तो औषध पाणी?
ते तर सांगते मी, ध्यानात येत का नाही? प्लॅस्टिकच्या कॅरी बॅगा तिनं चाऱ्या गच्च गळल्या म्हणून तिच्या पोटात गेल्या, म्हणून तिचं मरणच ओढवलं. तिचं बिचारू रेडकू रडलं रडलं, दुधा वाचून त्या लेकराचं अडलं. मग माझं मग खूप तर दडपडलं. प्लॅस्टिकचा कचरा हेच कारण जनावरांचा ओढतोय मरण. म्हणून म्हणते.
काय म्हणते?
मले बाजाराला जायचं नाही, मले बाजाराला जायचं नाही.
अहो सरकारने काढलाय आदेश, प्लास्टिक नका वापरू हे त्यातलं विशेष. सजीवांना वाचूया हा दिलाय संदेश. पेपरातली बातमी वाचली की नाही? आता काय तुम्ही अंगठा बहादर नाही.
सांग रे वा सांग, मला आठवत नाही. पेपरात आले तरी काय?
त्या समुद्र किनाऱ्यावर, त्या समुद्र किनाऱ्यावर.
काय झालं त्या समुद्र किनाऱ्यावर?
त्या समुद्र किनाऱ्यावर मरून पडली बिचारी दोन हजार कासव. त्याच्यासाठी डोळ्यातून वाहतात अस्व.
अरे अरे, फार वाईट घडलं. प्लॅस्टिकच्या विळख्यातून जलचर सुद्धा नाहीसं वाचलं.
ध्यान देऊ नका एवढंच नाही,
आणखी आखरीत घडलंय काय?
प्लॅस्टिक वापरू नका. सरकारने केलाय कायदा, सजीवांना वाचवायला केलाय वायदा.
खरंच की काय?
आपण आणि पोरं बाळ खाणार काय? आपली काळी माय ओसाड होत आहे.
कशी काय कशी काय?
जमीन नांगरली, प्लॅस्टिकची जाळी वरती आली, शेतात पीक येईल कसं? कशी मिळतील खंडीभर कणस? म्हणून म्हणते मले बाजाराला जायचं नाही, मले बाजाराला जायचं नाही.
यापेक्षा म्या सांगतो तसं कर, समद्या लोकांना उपदेश कर.
त्याव काय?
वापरू पिशव्या कापडाची न कागदाची, प्लॅस्टिक पिशवी नकोच, काळजी घेऊ वसुंधरेची.
आता तरी बाजाराला जाशील की नाही? वय वय, पण मी प्लॅस्टिक थैली हातात धरणार नाही. मले बाजाराला जायचं हाय, मले जा- बाजाराला जायचं हाय बाय.
दाखव.
चला चला बाजाराला चला, कापडाची थैली घेऊन बाजाराला चला. चला चला बाजाराला चला, कापडाची थैली घेऊन बाजाराला चला.
कागद कपडाचा वापरा, प्लॅस्टिकचा नको कचरा, होत नाही त्याचा निचरा. आर्ततेने सांगते वसुंधरा, कागद कपडाचाच वापरा.
धन्यवाद.